रोटरी क्लब प्राईडच्या अध्यक्षपदी राधा गोखले यांची निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष सुधीर बापट यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली. सचिवपदी हर्षवर्धन भावे यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नियोजित प्रांतपाल शीतल शहा होते. हिंदू जिमखाना डेक्कन येथील सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी रोटरी पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनियुक्त अध्यक्ष राधा गोखले यांनी आगामी काळात पर्यावरण, आरोग्य, शिक्षण व अन्य समाजोपयोगी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले.
मी रोटेरियन राधा गोखले आज रोटरी क्लब ऑफ पुणे प्राईड ह्याची अध्यक्ष झालेले आहे आणि आज पदग्रहण सोहळा आमच्या क्लबचा पार पडलेला आहे. रोटेरियन शीतल शहा हे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून आज आमच्या पदग्रहण सोहळ्याला उपस्थित होते आणि रोटेरियन सुधीर बापट यांच्याकडून आज आम्ही हा पदग्रहण पदभार स्वीकारलेला आहे. Thank you so much.